अरे वहिनी, काय करायला तुम्ही? स्वयंपाक करायला काय? वहिनी, मला शिकून द्या ना हो, मला स्वयंपाक नाही करता येत ना. भाज्या नाही तर मग हे पोळ्या अशा गोल गोल करणं शिकवा येत नाही ना मला. माझी सासू काय म्हणून घरी गेल्यावर येत नाही म्हणून हिला स्वयंपाक.
<laughs> ननदबाई, त्याच्यासाठी शिकवा काय लागते? आता मी जेव्हा जेव्हा करतो तेव्हा तेव्हा करून पाहत जा, दोन चार पोळ्या करून पाहत जा। आता एवढे दिवस झाले तुम्ही कॉलेजमध्येच चालल्या नुसतं, कधी एखाद्या दिवशी करू नाही पाहत नाही स्वयंपाक घरचा।
वहिनी, आज करून पाहिन बरं मी, मला आवाज दे जा बरं तुम्ही पोळ्या गिळ्या करा तेव्हा. आणि भाजी कशी करता का ते सांगा मला. मला अजून कुकर नाही लावता येत वहिनी.
ननदबाई, मी ह्या घरात आली तेव्हापासून कधी तुम्हाला किचन मध्ये पाहिलंच नाही। फक्त काय तर तेवढी मॅगी गिगी करायला येता तुम्ही चहा करायसाठी, आणि बाकी तर कायच्यासाठी येत नाही। एखाद्या दिवशी हौशीनं कधी म्हणतही नाही, नाही तर आजकाल पोरायला किती येते। आणि ननदबाई, युट्यूब पाहून करत जा ना, मस्त सांगते त्याच्यावर भाजी पोळ्या सगळं सगळं डिश शिकवते म्हटलं त्याच्यावर, एक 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 करून बनवून पाहत जा बरं रोजची।
अरे हा वहिनी, युट्यूब पाहू पाहू तर होते. मग एक मैत्रीण कनी युट्यूबवरून एवढं काही शिकली म्हटलं, लय पाहून पाहून शिकली ती. आता तिले म्हटलं काहीच करता ये नाही, आणि आता सासूच्या घरी अशी मस्त करते. मी जात असतो कधी कधी तिच्या घरी, याच्या राकेशच्या घराच्या बाजूनच आहे तिचं घर. तर ते म्हणे मला मी युट्यूबच पाहत असतो म्हणे, सगळं शिकली म्हणे करणं. आता म्हणे सासू हात नाही पकडत म्हणे माया.
मग नाही तर काय तर शिका लागते, फक्त शिकायची जिद्द पाहिजे माणसाची, नाही तर कोणी ते हो ताई माझ्या पोटातून शिकून येते का कोणी? आपल्याला इथं शिवून शिका लागते बाप्पा सगळं। आता मी पहिले करू नये, आता करायला लागले की नाही?
हो, आता शिकतोच मी. आणि मस्त माहिती आहे का, चुकलं का नाही तुम्ही फक्त सांगत जा मला काय बरोबर झालं काय नाही. आणि वहिनी मला कनी मीठ आणि पीठ आणि काय म्हणते त्याले कणिक काय काय राहते ना घरात, त्याच्यातला पहिले फरक शिकव जा. मी यूट्यूब किती काही पाहिन तरी त्यानं जर म्हटलं मीठ टाका तर मी पीठ टाकत जाईन, पीठ टाका म्हटलं तर कणिक टाकत जाईन, असं होईन ना.
ननदबाई, त्याची काही काळजीच नका करू तुम्ही, मी सगळं एकूण एका डब्यावर लिहूनच ठेवतो। ह्या मिठाचा होय, या पिठाचा होय, या कणकीचा, रव्याचा होय, सगळ्याचे लिहूनच ठेवतो, म्हणजे मग तुम्हाला घ्यायला सोपं होईल। आणि त्याच्यात माहिती आहे का एक एक भांडं ठेवलं असते, बस त्याच्यानुसार घ्यायचं तुम्हाला कसं कसं लागते तर।
हा वहिनी, तसंच आता तसंच करतो मी. तसं तुम्ही कनी लय हुशार आहे, पण तुम्ही कुठून शिकला वहिनी एवढं सगळं करणं?
मी काय मी कुठून शिकली बा, मी काय युट्यूब पाहून नाही शिकली। आता युट्यूब कोण बनवलं, आपल्यासारख्यानंच बनवलं का नाही, आपल्यासारखेच व्हिडिओ टाकते त्याच्यावर जे येते ते ते। मग मी पहिले शिकली, मी आई जवळूनच शिकली काही, आई जवळून कोणा मावशी जवळून कोणा जवळून अशी शिकत शिकत एवढं सगळं येते आता मला। आता मला कोणी म्हणत नाही का काही येत नाही म्हणून, मला सगळ्या वस्तू येते आता।
कायची गुटमुट चालू आहे व नंदा भाऊजाईची? कायचं चालू आहे तुमचं? कोणत्या गोष्टी करून राहिले बापा एवढ्या बारीक बारीक? आई गुटमुट नाही चालू आहे, वहिनीला काय म्हणून राहिली, आता लग्नापर्यंत मला शिकून द्या म्हटलं काही स्वयंपाक गिंपाक करणं, बाकीचं मग दुसरं नाही आलं तरी चालते, पण स्वयंपाक तर आला पाहिजे नाही, भाजी न पोळी. आई माझ्या पोळ्याने पाहिले का ते कशा येते तर कडक कडक होऊन जाते आणि गोलही येत नाही, कसे तरी नकाशे होऊन जाते वेगळ्या वेगळ्या देशाचे.
काय होते देत जा सासूले नकाशे अलग अलग देशाचे खात जा म्हणा, चांगले लागते म्हणा, काय करावं लागते?
आई नाही, माझ्या सासूला चांगलं पाहिजे आई खाले, असं तसं खात नाही ते. हा म्हणून तर म्हणून राहिली माझ्या सासूसाठी चांगलं चांगलं स्वयंपाक शिका लागते मला. राकेशचं टेन्शन नाही मला, राकेश काही खाऊन घेते.
ननदबाई नावही भुलल्या काय माझ्या भावाचं बापा? रुपेश आहे ना, राकेश राकेश करून राहिला, आता काय दुसरा भाऊ पाहिला काय?
अरे हो हो वहिनी, ते तोंडातच तसं येऊन जाते. रुपेश रुपेशच म्हणायचं होतं मला, म्हणजे कोणी राकेशच येऊन गेलं.
होते हो होते असं, मनाले काही जातो आपण म्हणतो काही.
आई कुठं गेली होती तू एवढ्या वेळची? लय वेळ झाला घरी नाही होती. म्या वहिनीला विचारलं आली तेव्हापासून, आई कुठं गेली म्हटलं तर आई म्हणे बाहेर गेला म्हणे बा.
अव गेलती मी तिकडे बाया गिया सांगासाठी, मग ते रंजू भेटली. अव रुपे काय म्हणते काय ते रश्मीचं कोण्या पोरासोबत चालू आहे म्हणते, डॉक्टर पोरासोबत, असं समजलं बा मले. हाय काय खरं आहे का हे?
आई कोण होय तुला सांगणार? कोणाला एवढी हे येऊन पडली? हा आई बायकाला काही कामधंदे नाही आपल्या गावातल्या, पहिले मै गेली सारी इकडे बोम, आता तिची करते रश्मीची. हा आई आहे तर आहे, आपल्याला काय करावं लागते, काय विचारपूस करावं लागते एवढी?
लय हुशार आहे तू, तिच्या माईले माहीत झालं तर तिच्या माईनं तुही बोंब म्हटलं सारा गावभर करून टाकली. हा आणि तिच्या वेळेस म्हणतो तुम्हाला चुपचाप राह, नाही किती हुशार पोरगी असन तुम्ही.
आई ते तशी वागली म्हणून आपणही तसं वागाव का वा? आता सांग बरं तू, तूच म्हणतो ना अशी लोक तसे वागले तर आपण नाही वागाव म्हणून, मग आता तूच अशी वागायला मजबूर करतं काय? आणि तू अशी वागतं काय आई आता? तुला चांगलं वाटन काय दुसऱ्याच्या पोरीची बदनामी करणं? खरंच आई सांग बरं तू, तुझ्या मनाला पटते का या गोष्टी?
आई बरोबर आहे ननदबाईचं, तुम्ही नका करू अशा, जाऊ द्या त्याला करू द्या, त्याला केलं तर आपलं काही वाईट नाही झालं, चांगलंच झालं ननदबाईचं. हा घरदार सगळं चांगलं भेटलं आणि ते असू द्या ना, डॉक्टरही भेटन तर चांगलीच गोष्ट आहे ना त्या पोरीले, पोरगी चांगली आहे, तिच्या आईची सजा आपण पोरीले काय नाही द्यावा आई.
अहो रुपे माझ्यावर एवढे लेक्चर झाडून राहिला तुम्ही दोघीच्या दोघी, मी काय तिथं मनाने चालली का कोणाले? तुला विचारून राहिली मी, मी कायले जातो? मी काय कोण्या पोरी बारीचं वाईट सोचत नाही हो बाई, चांगलं होत असन तर चांगलंच करन, वाईट कधीच करत नाही. तिच्या माईनं तसं केलं म्हणून मी तशी करणार नाही, करन अशातला काही भाग नाही आहे म्हटलं.
नाही मला असं वाटलं आई, आई ते पोरगं डॉक्टर नाही आहे, असंच काय म्हणते धंदा पाणी करते कोणतंही, अन भाजीपाल्याचा का काही धंदा करते म्हणते, काही डॉक्टर गिक्टर नाही आहे. डॉक्टर कुठं भेटला आई दिले काही बी ते म्हणे काय अशी. मग ते कशी म्हणे हो? डॉक्टर आहे म्हणे पोरगं म्हणे.
कोण म्हणे आई? रश्मी म्हणे काय तुला अशी डॉक्टर आहे म्हणून पोरगं?
हा तो आहे रश्मी कायले म्हणन मले, आणि मी कायले म्हणन तिले काही, आणि कायले बोलन मी तिले. अव आता म्हणजो नको कोणाले, नाही तर मग जाशी सांग तिले. हे नाही का रंजू, रंजू काकू, अव ते आणि ते तिले दिसली म्हणते हे पोट्टी रश्मी बोलतानी त्या पोरासोबत, तर मग हे गेली त्याच्या मंदात. तुला तर माहित आहे हिची आदत कशी आहे तर रंजूची. रंजू चुपचाप बसते काय सारा गाव चुपचाप राहील, पण रंजू चुपचाप राहत नाही हो बाई, हे तर बातच करते इकडची तिकडे.
असं रंजू काकूचं काम आहे नाही?
हा रंजूचं काम आहे. तर मग रंजू काय म्हणे त्याच्यावर, म्हणे काय म्हणे बापा म्हणे डॉक्टर आहे म्हणे पोरग, त्यानं म्हटलं असं या हिनं विचारलं असं चमकीनं काय करतं म्हणून, तर त्यानं म्हणून दिलं असं डॉक्टर आहे म्हणून. तर हिनं तेच घेतलं डोक्यात घालून, डॉक्टर बापा डॉक्टर भेटलं, डॉक्टर भेटलं गंगाच्या पोरीले, हा चांगलं आहे असं आहे तसं आहे अशी करून राहिली होती. तर सारे इकडे केली वाटते तिनं बोंब, तर तिकडे जाऊन सांगितलं पलीकडल्या एरियात जिकडे ते राहते नाही पहिले तिकडे सांगितलं. आता फक्त ही गोष्ट गंगाच्या कानापर्यंत जायची राहिली. ज्या दिवशी तिच्या कानावर जाईन काही गोष्ट तेव्हा हिची चांगली काही चांगली निघते आता.
आई आई माधुरी.
माधुरी हे आला वाटतं मग काय म्हणते तर. आई पाय ना तुम्ही काय म्हणते तर. काय झालं रे, काय म्हणतो रे?
अरे आई, मी काय म्हणत होतो, आता साक्षगंधासाठी कपडे गिपडे घ्यायला लागन ना जवळचे पोरीचे, तर कुठून घेता काय घेता? आला काय मला रुपीला विचारलं फोन घेऊन. हा रुपये फोन घेऊन आला होता का तिकडून कपड्या गिपड्यासाठी?
दादा ते काय म्हणे, आम्ही घेऊन घेतो म्हणे आमचे कपडे, तुम्ही घेऊन घ्या म्हणे तुमचे कपडे, असं म्हटलं होतं ते ना आता. तर मग म्हटलं आता मग आपण काय आपल्यासाठी साडीच आणणार आहे फक्त, तर घेऊन घेऊ म्हटलं.
अन मी काय म्हणतो रे, गोप घ्या लागन ना आपल्याला एखादा.
आई घेऊन घेऊ ना, 5-50 रुपयाचा गोप काय त्याच्यात एवढा काय भार म्हणती ना?
दादा 5-50 रुपयाचा गोप भेटते काय? सोन्याचा गोप घ्या लागते ना.
अह काही सोन्या गिन्याचा द्या लागत, इकडचा गोप घेऊन द्या लागते एखादा. लय आहे त्याच्या घरी, त्याला काही सोन्याचं काही महत्व नाही आहे, लय घालते ते सोनं तसं, तर त्याला काही विकतचा द्या लागते एखादा. नाही बाई, बरोबर आहे का नाही?
मग नाही तर काय, तर जवळ विकतचाच गोप द्या लागते, सोन्या गिन्याचा द्या लागत. इले तर बाबा आतापासूनच लोभ सुटला. हा रुपये आतापासूनच लोभ आला का तुला जवळचा? विकतचा देऊन द्या लागते एखादा. सोनं किती महाग झाला आता, एवढा महाग करणं होते का?
आई काय म्हणून माझ्या घरचे विकतचा गोप दिला म्हणून?
काय ले हो माझ्या कुठं त्याची, हा समजत नाही त्याला तर. नाही हो रुपाली ताई, विकतचा नाही घेत असते, सोन्याचाच घेते. तुमचे भाऊ मजाक करू राहिले तुमची.
काय दादा तू पण.
अहो मजाक करून राहिलो, गोप तर पहिलेच आणून ठेवला आहे, मला घ्यायला लागते माहित आहे ना, गोप पहिलेच करून ठेवला आहे आम्ही, आज नाही उद्या कुठं ना कुठं देणंच होतं कधी. मजाक करून राहिलो होतो, विकतचा द्या लागते बा म्हणून. अरे आई, रुपये ते रश्मी दिसली होती बा मला रस्त्यावर एका पोरासोबत. मी काही बोललो नाही बा, असं म्हटलं कोणी तिचं नातेवाईक असं म्हटलं, नाही तर कॉलेजातला पोरगा असं म्हटलं कोणी. एक पोरगा दिसला होता तिच्यासारखा असा चांगला असा गोरापान पोरगा होता. म्या म्हटलं असं बा कोणी, मी काही बोललो नाही बा.
दादा तिच्या आई गेले म्हणजे नको, तो पोरगा कनी तिनं पाहिलेला होय, तर ते की नाही थोडासा विचार करून राहिली घरी सांगायच्या वेळेस, काहून का तो पोरगा कनी धंदा पाणीच करते. आणि आता ते सांगून राहिली लोकांना काही लोक कोणाला काही कोणाला काही, पण तो धंदा पाणी करते. अन दादा घरचा तसा चांगला आहे, पण तिच्या घरच्याले पटणार का नाही पटन, एकटीच पोरगी आहे तर बा नोकरीवाल्याला देऊ. तशीच तर गंगा काकू माहीत नाही काय कशी आहे तर.
अशी आहे का ती गोष्ट? म्या म्हटलं असं कोणी वैकी पायकीचा, मी काय लक्ष देतो, मी तसंही लक्ष देत येऊन गेलो मी चुपचाप तिथून.
हे कुठं चालली पोट्टी आता? मला वाटतं माझ्या घरीच चालली असं नाही आता रुपीसोबत बोलायला. शांता काकू कुठं चालले तुम्ही? रुपाली आहे का घरी? हो बाई रुपाली घरीच आहे, आता कुठं जाते माहिती. आता तिचं लग्न जुळलं, तिने म्हटलं आता तिकडूनच तिकडे कॉलेज करू जा, आता काय जातं म्हटलं थोडे दिवस राहिले तर, असं म्हटलं बा तिले. आता आता ते सध्या तर घरीच आहे. झाली काय काकू खरेदी गिरेदी झाली का तुमच्या घरची? नाही व, खरेदी तर व्हायचीच आहे. सांग ना तिले काय काय पाहिजे काय काय नाही, आठवून देत जाय बरं. आम्हाला काही समजत नाही बापा आता, आमच्या वेळेस एवढं काही होतं नाही, आता नवीन नवीन पोरीच्या वेळेस आहेच आहे सारं, तर काही सांगत जाय तिले जरासं. घरी येत जा ना, तू तर येतच नाही आजकाल घरी. काकू तुम्हाला तर माहित आहे माझ्या आईचं कसं आहे तर. हा आता तुमच्यासोबत बी नसलं तर म्हणते कायले जातो म्हणते त्याच्या घरी, मी जबरदस्ती येतो काकू. किती झालं तर आपली मैत्रीण होय, सोडायला मन करते काय आपलं. आणि ही माई ऐकणी ऐकतच नाही, लागूच देत नाही कोणती गोष्ट. हा तिचं जाऊ दे व, तिचं तिच्यासोबत ना आपलं आपल्यासोबत ठेवावं आपण. हा मी म्हणतो काय तुला येत जाय माझ्या घरी. अव मी काय म्हणतो रश्मी, का हो ते कोणतं पोरगं आहे म्हणते, डॉक्टर आहे म्हणते पोरगं कोणतं होतं?
अरे यार, काकूला माहित झालं वाटते। काकू, कोण सांगितलं तुम्हाला ही गोष्ट? रंजू काकून सांगितली काय? काय बाई, रंजून तर सांगितलीस, तुला माहित आहे रंजूचं काम कसं आहे तर। तुही माय आणि रंजू सारख्याच आहे दोघी। हा, मी आता तुला याच्यासाठी म्हणून राहिली का आता बाय तू एक दोघाच्या नजरेत पडली बाई, ही गोष्ट तुझ्या मायच्या कानावर जायपर्यंत इथं स्टॉप कर, नाही तर मग बाहेरल्या बाहेरच चालू ठेव, असं सांगतो मी तुले। अन आज यालाही दिसली तू, आपल्या दादालाही दिसली घरी। हा, येता येता तिकडून थोडी म्हणे मला आई म्हणे रश्मी एका पोरासोबत दिसली म्हणे, पण म्या म्हटलं म्हणे असं कोणी नातेवाईक गीतेवाईक, तर आम्ही ती गोष्ट अशीच उडून लावून दिली। कितीक दिवस आपण उडून लावून लावून गोष्ट रोज रोज दिसली तर। हाव काकू, तो सागर होय, माय मित्र, त्याच्यासोबत काकू मला काही लग्न करायचं आहे, पण माझ्या घरच्याला कसं सांगू तो एक विचार येऊन राहिला। बाबाले सांगू शकतो मी, पण आईला नाही सांगू शकत। आई माई काही नाही कुकडच्या कुकडेच बोलते काकू। आणि डॉक्टर नाही आहे काकू, तो असंच धंदा पाणी करते, घरचा चांगला आहे पण शेतीवाडी सगळं आहे त्याच्याजवळ, सगळंच आहे, एकटाच आहे तो। त्याच्याच्यानं मग माझी इच्छा आहे आणि निर्व्यसनी आहे काकू, काहीच हे नाही। तर मी काय म्हटलं, म्हणून म्हटलं मी तुम्हालाच म्हणत होती काकू मी, पण ते बरं झालं तुम्हाला बाहेरूनच माहीत होऊन गेलं, नाही तर तुम्ही मला अजून बोलल्या असत्या। नाही हो बाई, मी कायले बोलली असते तुले, आता पाय रुपी नाही केलंच कधी तसं, मग त्या केलं तर तुले कायले म्हणत होती मी। आता वयच आहे तुमचं, मी त्याच्याबद्दल काही म्हणत नाही, पण म्हटलं बा तुझ्या माईच्या कानावर टाकली असती गोष्ट तर बरं राहिलं असतं। माया जर तोंडून ऐकन ते तर अजून भांडण करण माझ्यासोबत। काकू मी काय म्हणतो, पळून जाऊ काय मी त्याच्यासोबत? हा, पळूनच चालली जातो नाही तर। नाही हो बापा, अशी नको करजो कधी, माय बापाचं तोंड काय नको करजो हे रश्मी, असं नको करजो, चांगल्यानं जाजो बापा, जे काही करायचं असेल ना चांगल्यानं करजो, लागन तर चार लोक सोबत घेजो, आम्ही आहे ना त्या पाठीशी। हा, तू म्हणशील तर करून देईन लागन तर, पण मायबापाच्या विरोधात नको जाऊ बाई, चांगलं नाही होत जे मायबापाच्या विरोधात जाते त्याचं, चांगल्यानं करजो बाई आनंदानं। बरं काकू ठीक आहे, मी नंतर शांततेनं बोलन तुमच्यासोबत, आता मी रुपालीजवळ जातो थोडीशी। हो जाय, मी जातो आता बाईच्या घराकडे। असं आहे बापा रश्मीचं, काय करा आता रश्मीला तरी काय सांगू मी समजून, माझ्याच पोरीनं ऐकलं नाही तर हे पोरगी काय ऐकन। चला भेटू आता आपण उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत आम्हाला लाईक करा बा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा, हाईप द्यायला विसरू नका। शांताबाईला तुम्ही किती लाईक करता, किती पसंत करता हे याच्यावरूनच समजते आपल्याला। चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओत, तोपर्यंत शांताबाईचा सगळ्याला धन्यवाद।